नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की एक विद्यार्थी, एक student blogging कशा पद्धतीने करू शकतो, त्याचे कसे फायदे घेऊ शकतो आणि त्याच्यासाठी blogging का महत्त्वाचे आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्ही एक विद्यार्थी असाल, कॉलेज student असाल, कॉलेजला जात असाल, नवनवीन गोष्टी शिकत असाल तर तुमच्यासाठी blogging आहे आणि blogging का महत्त्वाचे आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला या सर्व गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर आजचा व्हिडिओ नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, स्टुडंटसाठी blogging का महत्त्वाचे आहे याचे मी पाच पॉईंट बनवलेले आहेत आणि या पाच पॉईंटमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ही blogging स्टुडंटसाठी का महत्त्वाची असणार आहे. तर याच्यातल्या पहिल्या पॉईंटकडे वळूया. blogging म्हणजे फक्त पैसे कमावणे नाही. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. blogging म्हणजे फक्त पैसे कमावणे नाही. एखादा जर चांगला ब्लॉगर असेल तर तो चांगले blogging मधून पैसे कमवतो आणि त्याच्यासाठी हे फक्त पैसे कमवण्याची स्किल असते असं तुम्हाला वाटतंय, बरोबर? पण एका स्टुडंटसाठी नुसतं पैसे कमवणे असं नाहीये, तर त्याच्यासाठी ही कोणकोणती गोष्ट आहे मी ते तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यासाठी हे रिसर्च करणं आहे. रिसर्च करणं, चांगल्या गोष्टी शिकणं, नवीन नवीन गोष्टी शिकत राहणं आणि त्याच्यावरती रिसर्च करणं ही गोष्ट आहे. तो एक रिसर्च करणे ही एक गोष्ट स्किल नवीन शिकत आहे. त्याच्यासोबत कॉन्टेंट तयार कसं करायचं, ते बनवायचं कसं, ते अपलोड कसं करायचं, लोकांपर्यंत हे कॉन्टेंट कसं पोहोचवायचं, ही एक नवीन स्किल शिकतोय तो. त्यानंतर designing, S E O, marketing ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या blogging मध्ये कराव्या लागतात. तुम्हाला डिझाईन करावं लागतं, काय तर तुमचा थंबनेल, तुमचा ब्लॉगचा कव्हर, एस ई ओ करावा लागतो. कशाचा? तुमच्या ब्लॉगचा. तुम्ही जो ब्लॉग लिहिलाय त्याचा सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन करावं लागतं. त्यासोबत मार्केटिंग करावी लागते. मार्केटिंग म्हणजे काय? तुमचा ब्लॉग इतर प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला शेअर करावा लागतो. या सर्व गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात आणि एक student या सर्व गोष्टी नक्कीच शिकू शकतो. त्याच्यासोबतच तुमची कम्युनिकेशन स्किल देखील वाढते. तुम्ही इंग्लिशमध्ये ब्लॉग लिहिता, मराठीमध्ये लिहिता, हिंदीमध्ये लिहिता, उर्दूमध्ये लिहिता, कन्नडमध्ये लिहिता, ज्या ज्या भाषा येतात तुम्ही त्या भाषेवरती ब्लॉग लिहिता. एवढे ब्लॉग लिहिल्यानंतर तुम्हाला नवीन नवीन भाषांची गोष्ट कळते, कशा त्या भाषा शिकल्या जातात ते समजतं. सगळ्यात मोठी गोष्ट इंग्लिश, जे आत्ता खूप गरजेची लँग्वेज आहे, ती आपल्याला जर येत नसेल तर आपला तिच्यावरती चांगली कमांड येते.
या सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये शिकतो. म्हणून blogging फक्त पैसे कमवण्याचं साधन नाहीये स्टुडंटसाठी. का? कारण तो या सर्व स्किल याच्यामध्ये शिकणार आहे. blogging एका स्टुडंटसाठी एक डिजिटल रेझ्युम असणार आहे. का? कारण तो स्वतःची एक वेबसाईट बनवतो, वेबसाईटवरती चांगला ब्लॉग लिहितो, ते ब्लॉग लिहून लोकांपर्यंत पोहोचवतो, त्याचा चांगला एस सी ओ करतो, एस सी ओ करून जास्तीत जास्त लोक त्याच्या वेबसाईटवर येतात. त्याच्यासोबतच साइड बाय साइड त्या वेबसाईटवरून तो चांगले पैसे देखील कमवतो, स्वतःच्या वेबसाईटला एक ब्रँड बनवतो, एवढ्या सर्व गोष्टी करतो. विचार करा, एक अजय नावाचा व्यक्ती आहे, एक विजय नावाचा व्यक्ती आहे. अजयने स्वतःची वेबसाईट बनवली, त्याच्यावरती चांगलं ट्रॅफिक आणलं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वतःची वेबसाईट पोहोचवली, त्यामधून चांगले पैसे देखील कमवले आणि स्वतःच्या वेबसाईटला एक ब्रँड लेवलचं बनवलं. त्याचप्रमाणे विजयने फक्त कॉलेजमधलं स्किल शिकला, अजून कोणतीच गोष्ट नवीन शिकला नाही आणि तेवढ्याच गोष्टी करून ते दोघं जण एकाच कंपनीमध्ये इंटरव्ह्यूला गेले. सांगा बरं कोण सिलेक्ट होईल? मी सांगतो तुम्हाला, अजय सिलेक्ट होईल. का? त्याने कॉलेजमधलं नॉलेज तर घेतलं, त्याच्याकडे मार्कशीट तर आहे, पण त्याच्यासोबतच त्याने या सर्व स्किल शिकून, ऑप्टिमाइज करून, इम्प्लिमेंट करून समोर कंपनीमध्ये दाखवलेले आहेत आणि या सर्व गोष्टी त्यांनी प्रॅक्टिकली शिकलेल्या आहेत. त्यामुळे समोरच्या कंपनीने त्याला हायर केलं आहे. त्यामुळे तुम्हाला या सर्व स्किल शिकणं गरजेचं आहे. म्हणून मी लिहिलेलं आहे, तुमचं स्वतःचं डिजिटल रेझ्युम आहे एक ब्लॉग. सेक्शन थ्री मध्ये आता आपण जाणून घेऊया blogging आयडियाज. एका स्टुडंटसाठी blogging आयडियाज कोणकोणते असू शकतात. मी एक तुम्हाला गोष्ट सांगतो, बाकीच्या ब्लॉगरसाठी तर मी आतापर्यंत खूप सारे आयडिया सांगितलेले आहेत, पण एका स्टुडंटसाठी आयडिया दुसऱ्या कोणत्या नसू शकतात. तो स्वतःच एक blogging ची आयडिया आहे. का? कारण तो ज्या कॉलेजमध्ये शिकतो, ज्या फील्डमध्ये शिकतो, जे पण नॉलेज घेतोय तो त्याच्याविषयी लिहू शकतो. याच्यामुळे काय होणार आहे, तो कॉलेजमध्ये जो पण विषय शिकतोय त्याच्यामध्ये त्याचा जो विषय आहे तो एकदम तरबेज होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्यामुळे बाकीच्या लोकांचे देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत, बाकीचे जे स्टुडंट आहेत त्यांचे देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. जसे की मी फिजिक्समध्ये मास्टरी करतोय, तर मी फिजिक्स विषयी संपूर्ण माहिती लिहीन, संपूर्ण ब्लॉग लिहीन, संपूर्ण नोट्स काढेन. मला ज्या गोष्टी येत नाहीत त्या तर मी शिकेनच आणि त्याच्यावरती नोट्स काढून लोकांना शेअर करेन. त्याच्यासोबत ज्या गोष्टी समोरच्याला पण येत नाहीत त्याचे पण ब्लॉग लिहीन आणि लोकांपर्यंत पोहोचेन. याच्यामुळे दोन प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत. एक तर माझ्या वेबसाईटला चांगले व्ह्यूज येत आहेत, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत, मला जे डाऊट येत होते अभ्यासामध्ये ते क्लिअर होत आहेत आणि चांगले पैसे देखील भेटतात. एवढे सर्व प्रॉब्लेम तुमच्या याच्यामधून सॉल्व्ह होत आहेत. आता कमाई करण्याची युनिक पद्धत कोणती आहे ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामधून तुम्ही पैसे कसे कमवू शकता? तुम्ही तुमच्या वेबसाईटला ॲफिलिएट मार्केटिंग मधून पैसे कमवू शकता. तुम्ही ज्या नोट्स बनवल्यात त्या ई बुक, पीडीएफ या माध्यमातून सेल करू शकता, त्यामधून पैसे कमवू शकता. ॲडसेन्स वरून पैसे कमवू शकता, ॲड नेटवर्क वरून चांगले पैसे कमवू शकता. सेक्शन नंबर फाय, तुम्ही काय शिकता आणि भविष्यात काय होऊ शकता हे मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही blogging करायला आता सुरुवात केली तर आता ज्या आपण तुम्ही गोष्टी शिकताय त्यामध्ये तुम्ही नक्कीच मास्टर व्हाल. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता जर ब्लॉग चालू केला, उद्या त्या ब्लॉगची तुम्ही स्वतःची एक कंपनी काढू शकता. एवढी मोठी याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी. तिसरी गोष्ट, आत्ता तुम्ही ऑर्डिनरी स्टुडंट आहात, पुढे भविष्यामध्ये एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी आणि चांगले नॉलेज असलेला स्टुडंट बनू शकता. एवढ्या चांगल्या गोष्टी तुम्हाला याच्यामधून घडणार आहेत आणि तुम्हाला एक चांगला याच्यामधून पॅसिव्ह इन्कमचा सोर्स सुद्धा बनू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की एका स्टुडंटसाठी blogging का महत्वाचे आहे. जर तुम्ही स्टुडंट असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल राहिला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. त्याच्यासोबतच जर तुम्हाला blogging करायचे असेल आणि blogging मधून चांगले पैसे कमवायचे असतील तर मी तुमच्यासाठी एक वेबिनार घेऊन आलोय. त्या वेबिनारची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करा आणि blogging बद्दल अजून संपूर्ण माहिती जाणून घ्या. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा.